नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचं आज इलेक्शनचा रिझल्ट आलेला आहे आणि विजयी उमेदवार काही ठिकाणी आनंद साजरा करत आहेत. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार आपल्यासोबत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
मनोज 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 पाटील साहेब काय सांगत आहेत विजयानंतर ते आपण ऐकूया. सरजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, तुम्ही सर्व सीट जिंकलेले आहेत, काय बोलाल तुम्ही?
धन्यवाद धन्यवाद. रसिका ताई कुठे गेल्या? ताई या. प्रभाग क्रमांक अकराच्या मतदारांनी जो विश्वास आमच्यावरती दाखवलेला आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या विकासाची जी संकल्पना आहे, त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब, खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेब, आमदार राजन नाईक साहेब आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माझे सहकारी यांनी मेहनत घेतली आणि त्याला अकरा नंबरच्या प्रभागातली नग-, नागरिकांनी, मतदारांनी प्रतिसाद दिला, आमच्यावरती विश्वास ठेवला. आम्ही जे काही, अ, लोकांमध्ये गेलो, लोकांना आश्वासनं दिली, त्याच्याबद्दल लोकांनी आम्हाला प्रतिसाद देऊन आम्हाला निवडून दिलं. पुढची पाच वर्ष प्रभाग अकरा मधील जो काही विकास काम आहे त्याचा पाठपुरावा करून हा प्रभाग अत्यंत चांगल्या पद्धतीचा विकसित व्हावा यासाठी आम्ही चौघ जण कटिबद्ध आहोत. वसई विरारचे नागरिक आणि प्रभाग क्रमांक अकराच्या मतदार नागरिकांचे मनापासून आभार. धन्यवाद.
तुम्ही जिंकून आलेले आहात, परंतु तुम्ही महापौर पदावरती पोहोचण्यासाठी तुमच्याकडे संख्याबळ नाही, आता तुमचा काय विचार आहे?
नाही नाही, भारतीय जनता पक्षाचे आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आलेले आहेत. नेमका आता आकडा शेवटपर्यंत काही माहिती नाही आहे, परंतु, अ, आता जे काही लोकांचा कौल आहे तो आम्ही सगळे स्वीकारतो आणि येरा-, येणाऱ्या काळामध्ये वसई विरारच्या विकासासाठी, शाश्वत विकासासाठी पहारे करू म्हणून आम्ही सर्व जे निवडून आलेले नगरसेवक आहोत, आमचे आमदार, दोन्ही आमदार आहेत, खासदार आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली वसईमध्ये चांगल्या पद्धतीने विकास व्हावा यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
आता लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आता तुम्ही लोकांना आणि तुमच्या वार्डमध्ये कोणती महत्वाची कामाबद्दल तुमचं मनात?
नाही, आमचा संकल्पनामा आम्ही लोकांकडे सादर केलेला आहे आणि तो जवळपास पंधरा दिवसा अगोदरपासून आम्ही लोकांसमोर दिलेला आहे. त्यामुळे जे जे संकल्पनाम्यामध्ये आम्ही कामं दिलेली आहेत ती सगळी पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी प्रयत्न करणार.
धन्यवाद.
तर आपण ऐकलं, मनोज पाटील साहेब यांचं म्हणणं आहे की आम्ही जे काही जनतेला वचन दिलेलं आहे ते वचन आम्ही पूर्ण करणार, कारण आम्हाला ह्या जनतेने पुरेपूर आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यामुळे आम्ही जनतेच्या सोबत राहणार आहोत. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबेसह त्रिवेदीजी, नमस्कार.